नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. अखेर कॅबिनेटचे ठरलं, कर्मचाऱ्यांना भरगच्च पगारवाढ, खात्यात किती रक्कम येणार? कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. या निर्णयाचा कोणाला किती आणि कसा फायदा होणार आहे आणि कोणाला मिळणार खात्यात भरगच्च रक्कम, तर बातमी सविस्तर पाहूया. पण त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना अखेर मंजुरी मंजुरी मिळालेली आहे. अठरा महिन्याच्या आत सरकारकडे शिफारशी सादर करणे आणि यानंतर वेतनवाढीबाबत निर्णय घेतला जाणार आहे. निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार, चला तर पाहूया. पगारवाढीसाठी एक निश्चित सूत्र तयार करण्यात आलेले असून यात फिटमेंट फॅक्टर प्रमुख भूमिका असणार आहे. सातव्या वेतन आयोगात ते दोन पॉईंट सत्तावन्न पट होते. त्यावेळी किमान मूळ वेतन हे सहा हजार रुपयेवरून अठरा हजार रुपये करण्यात आले होते. यावेळी दोन पॉईंट सत्तेचाळीस टक्के फिटमेंट फॅक्टर लागू केला तर मूळ वेतन सुमारे चाळीस हजार रुपयापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ जर पाहिले तर सध्याचे मूळ वेतन हे अठरा हजार रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तेचाळीस पट लागू जर केला तर बेसिक पगार हा चौवेचाळीस हजार चारशे साठ रुपये होऊ शकतो. मात्र जर फिटमेंट फॅक्टर कमी झाला तर कमी वेतनवाढही होऊ शकते. नियमानुसार एकूण वेतन किती वाढणार तेही पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारात बेसिक पगारासह घरभाडे भत्ता, डी ए आणि इतर भत्त्यांचा समावेश असतो. डी ए किंवा महागाई भत्ता सतत बदलत असतो. घरभाडे भत्ता वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळा असतो. मेट्रो शहरामध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना बेसिक पगाराच्या तीस टक्के, टियर टू शहरामधील कर्मचाऱ्यांना वीस टक्के, टियर थ्री शहरामधील कर्मचाऱ्यांना दहा टक्के घरभाडे भत्ता मिळतो. हे सर्व भत्ते मिळून एकूण पगार मिळत असतो. यामुळे आता कर्मचाऱ्यांना भरगच्च पगारवाढ मिळणार आहे.